दिसायलो का पहा रे मी? कमेंट बिमेंट यायली का पहा? हॅलो, चला जॉईन व्हा. येस, दिसायला इकडं काहीतरी म्हणून लागलं ते, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. येस, स्क्रीनवर कमेंट दिसेना मात्र. चला पहा, दिसायला एक सर्वांना. यस, जॉईन व्हा सर्वांनी. हां, आता एक महत्त्वपूर्ण गोष्ट, मागं तुम्ही टॅगलाईन पाहिली, काय दिले बाबा? police bharti यन्याचे संकेत. पहा, आरोग्य विभागामध्ये नुकतंच ट्विटरवर, त्यानंतर आदिती तटकरे मॅडमनं केलेली घोषणा, त्यानंतर काल परवा ही एक गाजलेली महत्त्वाची बातमी, आणि या प्रत्येक गोष्टीचा आपण विचार करायलो. लेकरायला वाटत होतं Kangane Sir, तर तुम्हाला सांगितलं मी ज्या एकोणीस तारखेचा डायलॉग आणला होता, तर पोरो लक्षात घ्या, हा गर्दा आहे, हे रात्रीचं ग्राउंड आहे, हा हे रात्रीचा गर्दा आहे, म्हणून काही करायचं नाद केला पण वाया नाही गेला. हे डायलॉग भाऊ आपल्याला परफेक्ट सूट होतो. हा, नाद केला पण वाया नाही गेला. हे रात्रीचा टायमिंग आहे, पाय हे मॉप पाय. हा, कळलं का? हा, मुख्य गोष्ट पहा, तर आपल्याला लय काही द्यायचं आहे, फक्त मेंटॅलिटी आहे की पोरांनी जरासं पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. राज्यात दीड लाख पदांची विक्रमी भरती, फडणवीस महिला बालविकास विभागात अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदे भरणार, आणि मग त्याची आपल्या vkclass ॲपवर अंगणवाडी लक्षात घ्या सेविका आणि महिला बालविकास ही पंचवीस तारखेपर्यंत बबन्या केवळ याला फीस दोनशे रुपये आहे. हे प्ले स्टोअरवरून ॲप काय करायचे, डाउनलोड करायचे आहे. प्ले स्टोअरवरून काय करायचं, ॲप डाउनलोड करायचे. मुख्य गोष्ट पहा, ही एक भरती आहे. त्यानंतर बाळा हा मी वारंवार बोंबलायचो की पोरो एक घटक तुम्हाला पाठ करायचा आहे, एक घटक पाठ करायचा आहे, तो घटक होता चाळीस इव्हेंट. तर हे बुक महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरांनी वापरायचे, प्रत्येक पोरांनी वाचायचे. ज्यावेळेस कळालं तुम्हाला की याच्यातला प्रश्न आला नाही तर मग माझ्या क्लासवर येऊन दगडफेक कर, हा, किंवा मी रस्त्यात दिसल्यावर है ना बराबर निशाणा देऊन दगड हाण.
पण हे पुस्तक प्रत्येकाने वापरायचं आहे. तर पहा, हे पुस्तक काय करायचं, जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर लक्षात घ्या, त्र्याऐंशी झिरो पाच झिरो पाच झिरो पाच पंच्याऐंशी, त्र्याऐंशी झिरो पाच, लक्षात घ्या काय म्हणलो मी, त्र्याऐंशी झिरो पाच झिरो पाच झिरो पाच पंच्याऐंशी या नक्षत्र बुक डेपोवरून हे पुस्तक काय करा, ऑर्डर करा. किंवा नाही जमलं तर बाळा त्र्याऐंशी इकडं पाय नव्वद, ए बाळा हा त्रेपन्न, त्याच्यानंतर पस्तीस त्र्याण्णव या नंबरवर व्हॉट्सअपला फक्त हाय करायचं. बुक संदर्भात सर्व डिटेल कळवल्या जातील, कारण चाळीस घटकामध्ये खंड आहे ना. आता उदाहरणार्थ तेवीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णवला वास्को the gamma आपल्या भारतात कालिकत बंदरात उतरला. झामोरीन नावाच्या राजाने त्याचं स्वागत केलं. तो तीन जहाजं घेऊन आला है ना, जवळपास एकशे सत्तर लोक घेऊन आला. त्याला नऊ महिन्याचा प्रवास करायला लागला आणि मग त्यानंतर आपल्या भारतात आला. तर तो कोणत्या बंदरात उतरला? कालिकत बंदरात. आलता कुठून? <clears throat> पोर्तुगल देशातून. मग पोर्तुगलची राजधानी काय? लिस्बन. आता हे आपण जे पुस्तक वाचतो त्याच्यात नसते, कळलं काय? हे आपण जे पुस्तकात वाचतो त्याच्यात नसते. मग युरोप खंडामध्ये चौवेचाळीस राष्ट्र कोणते, त्यांच्या प्रमुख राजधान्या कोणत्या, दिनार कोणाचं चलन आहे, रुबेल कोणाचं चलन आहे, क्रोन कोणाचं चलन आहे, प्रोन कोणाचं चलन आहे, टका कोणाचं चलन आहे, रुपया हा कोणाचं चलन आहे, रुपया कोणाचं चलन आहे. ह्या बेसिक गोष्टी कुठल्या पुस्तकात भेटत नाही, म्हणून हे नेहमी हे एवढंसं पुस्तक असं नेहमी सोबत ठेवायचं. कुठं चहा प्यायला बसला, कुठेही बसला तो कम वाचणे, कळलं का? थंडाव्याची ठिकाणं, लेण्या, पर्वत, किल्ल्या, त्याच्यानंतर किल्ले, त्याच्यानंतर पर्वतीय मार्ग, टेकड्या, त्याच्यानंतर कोणत्या नद्यांनी कोणत्या पर्वतरांगा वेगळ्या झाल्या, कोणत्या पर्वतरांगेने कोणत्या नद्यांची खोरे वेगवेगळी केली है ना, त्याच्यानंतर राष्ट्रीय खेळ कोणते, राज्यनृत्य कोणते, हा प्रत्येक पार्ट याच्यामध्ये दिलेला आहे. यस नो बोलत चला, यस बोलत चला. हा, <clears throat> अंगणवाडी सेविकेसाठी बाया चलत असतात, ओ हा, मुलं नाही. यस, आता मला सांगा, हे झालं. या पुस्तकात पहा बेसिक गोष्ट, आपल्याला नेहमी छत्रपती शिवाजी महाराज है ना, मन में जीते जीत है, मन में हारे हार है, है ना, हार सका म्हणजे लड़ सका ना जो कोई उसके जीवन पर धिक्कार है. मग मेन गोष्ट काय बाबा, की छत्रपती शिवाजी महाराज यांचं अष्टप्रधान मंडळ नेहमी परीक्षेत विचारलं जाते, ते आपल्याला पाठ पाहिजे है ना. पंतप्रधान, पेशवा, त्याच्यानंतर अमात्य कोण होतं, सचिव कोण होतं, मंत्री कोण होते, न्यायाधीश कोण होते, नेहमी परीक्षेला येते. तर ते पहिल्यांदा आपण पुस्तकाची सुरुवात करतानाच याच्यावर घेतलं. हे पहा, पहिल्यांदा सुरुवात आपण याच्यावर घेतली आहे, बुकवर पहिल्यांदा सुरुवात त्याची केली आहे. त्यानंतर एंडिंग पेजला काय केलंय, अशोक स्तंभाबद्दल. हे पहा, एंडिंग पेजला पहिल्यांदा आपण अशोक स्तंभाबद्दल, पुस्तक सत्तर का ऐंशी रुपयाचं फक्त, फक्त सत्तर का सत्तर का ऐंशी रुपयाचे. आता याच्यामध्ये एवढा डाटा केल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात घ्या, मार्केटला पोरं सध्या आपलं हे पुस्तक नंबर एकला आहे वनरक्षकचं. वनरक्षक बॅच असेल, S S C G D संपली आहे, एन टी पी सी, त्याच्यानंतर R R B group D आणि महत्त्वाची गोष्ट वनसेवक यांच्यामध्ये उद्या दुपारी, उद्या सकाळी अकरा वाजता आपला क्लास आहे, अकरा ते एक सर्वांनी तिथं जॉईन व्हायचं आहे vkclass ॲपवर. हा बबन्या, हा, ही गोष्ट लक्षात घे. पूर्ण बोलायलो बॅचबद्दल मी, सर्वांनी जॉईन राहा. ज्या गोष्टी कळत नाही त्या विचारत चला. आगाव जे बोलसाल ते झोपेत मरसाल, मग शब्द आहे. हा, आगाव जे बी बोलला ते झोपेत मरणार. हा, पोलीस भरतीचे संकेत म्हणू लागलो. आता हे पुस्तक चार दिवसांनी आले, एन टी पी सीच्या बुकचं पूर्ण काम झालंय आणि सध्या चालू घडामोडीचं हे अंक आहे तो सर्वांनी वापरा. त्याच्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये झालेली जी भरती आहे त्याच्यातले जे पेपर आहे ते पेपर आपल्या भाषेत आपण एक्सप्लेन केले आहेत. चॅलेंज करणार आपण महाराष्ट्राला, आपल्या भाषेमध्ये आपण ते एक्सप्लेन केले आहेत. मग ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. आता मुख्य गोष्ट आपण बोलू लागलो या गोष्टीवर. बाळा हे पहा, पोलीस भरतीचे संकेत. तर तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये पोलीस भरती शिपाईच्या ज्या जागा डिक्लेअर केल्या त्या जागा होत्या बाळा, म्हणजे कळल तुम्हाला आवर्जून सांगतो, जर समजा ही गोष्ट खोटी ठरली तर मला बोल. महाराष्ट्रात vkclass ॲपवर हजार बाराशे पोरं मागायला भरती लागलेत. हा बाळा इकडे बाय, ठाणे ग्रुपनं काय केलं बाबा, तर यांनी जागा डिक्लेअर केल्या की आमच्या रिक्त जागा कधीपासून, तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अगोदरच्या एवढ्या रिक्त जागा आमच्या ठाणे जिल्हा पोलिसांसाठी आहेत. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल मुंबई पोलीस शिपाई पदांसाठी जागा डिक्लेअर केल्या चार हजार आठशे बेचाळीस जागा आमच्या एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान असतील. त्यानंतर लक्षात घ्या एस आर पी एफ हा राज्य राखीव पोलीस दल गट याच्या जवळपास दहा हजार जागा निघण्याची शक्यता आहे. याचं कारण असं वर्तवलंय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आलं की येणारा कुंभमेळा आपल्या महाराष्ट्रातल्या गोदावरी नदीकाठी वसलेल्या नाशिक जिल्हा शहरात होणार आहे. त्र्यंबकेश्वर हे त्या ठिकाणी असणारं प्रमुख बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ठिकाण आहे. आपल्या महाराष्ट्रात पाच ज्योतिर्लिंग आहेत. पुण्यामध्ये भीमाशंकर, नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर, बाजूला असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये घृष्णेश्वर, त्याच्या बाजूला असणाऱ्या बिंदुसरा नावाच्या नदीकाठी वसणारं बीड जिल्हा शहर आणि त्यामध्ये परळी वैजनाथ, त्यानंतर त्याच्या बाजूला परभणी, परभणीमधून एक मे एकोणीसशे नव्याण्णवला निर्माण झालेला कयाधू नदीकाठी असणारा आणि महाराष्ट्रात एकमेव पाच तालुके असणारा जिल्हा म्हणजे हिंगोली, त्या हिंगोली जिल्ह्यामधल्या औंढा तालुक्यात असणारं औंढा नागनाथ. तर बाळा म्हणजे जर आपण यांचा विचार केला तर ह्याच जागा सोळा हजाराच्या जवळपास झाल्यात आणि म्हणून मधली माहिती अशी आहे की अंदाजे अठरा हजार पदांची भरती होण्याची शक्यता आहे. मागाल्या भरतीला तिला गोळा शिकू लागला, मागाल्या भरतीला तिला फोनवर बोलू लागला, मागाल्या भरतीला अनेक कुटाणे तुहा केले आणि तुह्या नशिबात अपयश आलं. आता तरी डुकर तोंड्या ज्या गोष्टी तुझ्याकडून चुकल्या त्या चुकणार नाहीत. आता तरी तू जरासा जागरूक होशील, आता तरी जराशी तुला जाग येईल, आता तरी तुला तुझ्या मायबापाचे कष्ट आठवतील आणि आता तरी गावाकडे दिवाळीला गेल्यावर जो कोणी लागलाय, क्रिकेटचे मॅच चालू होते माळावर, त्याला लोकांनी खुर्ची बसायला दिली, पण तुला कोणी केळं पाणी पण विचारलं नाही. म्हणून कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है. मी वारंवार म्हणत असतो, एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, तुम्हाला कोणी बोलण्यानं, कोणी डायलॉग मारण्यानं, कोणी प्रेरणा देण्यानं माणूस मोठं होत नाही रे बाळांनो. एक दिवस कोणतरी डायलॉग मारला, बरं वाटलं, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या डायलॉगचा विसर पडला की आपल्या प्रयत्नात विसर पडतो, आपल्या स्वप्नात विसर पडतो, मायबापाच्या कष्टामध्ये विसर पडतो. म्हणून पर्याय आहे अंड. हे अंड कोंबडीचं अंड आहे ना बाळा, ते जर आतून फुटलं तर नव्या जीवाला जन्म देते आणि ते बाहेरून फुटलं तर त्याचं आमलेट होते. तुझ्या हातात आहे, तुला आतून फुटावं लागल, प्रेरणा तुझ्या मनातून यायला पाहिजे, तुला तुझ्या मायबापाचे कष्ट आठवायला पाहिजे. येणाऱ्या काळात भरती नाही, उद्योग कर, व्यवसाय कर, धंदा कर, पण सल गावाकड तुला तुझ्या बापाच्या स्वाभिमानासाठी थाटात जावंच लागेल. आणि म्हणून भरती येण्याची शक्यता आहे. पाऊस येण्या अगोदर ढगांचा गडगडाट, पाऊस येण्या अगोदर मातीचा सुगंध, पाऊस येण्या अगोदर वारं वावधन. तसं पेपरवर वारंवार बातम्या आल्यात. मागल्या वर्षी सरकारनं आपल्याला कोल्लं होतं, सरकारनं भर पावसाळ्यात भरती घेतली होती. याही वेळेस सरकार पावसाळ्यात भरती घेईल आणि आपला कार्यक्रम बुकना होऊन जाईल. ते होऊ द्यायचा नसेल तर आपलं काम आहे ऑलवेज रेडी. आपला तवा गरम, चपाती कधी भाजू. आवर्जून सांगायला बरं बाळांनो. मग नंतर चाळीस इव्हेंट कोणते आहेत, आपलं टेलिग्राम चॅनल आहे Vitthal Kangane Sir नावाचं, त्याच्यावर मी काय वाचायचे कळलं का? हा, हे जे चॅनल आहे याच्यावर मी आवर्जून सांगितलंय की या पुस्तकात काय आहे, हे पुस्तक का वापरायचंय. आणि आपल्या ॲपमध्ये आता लगेच ज्या बॅच आहेत कोणत्या जुन्या ज्या रेकॉर्डेड बॅच होत्या त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट कोणकोणती बॅच म्हणलो मी, N T P C, R R B group D, त्याच्यानंतर वनसेवक, वनमजूर, राज्य उत्पादन शुल्क, याच्यामध्ये सरळ व्याज चक्रवाढ वा चक्रवाढ व्याजासाठी मी लाईव्ह यायलो. हा, आता मुख्य गोष्ट पहा, तुम्हाला मी सांगितलं हे करत असताना बाळांनो इकडे पहा, ही भरती होणार आणि मी बोललो महिजीब काळी हे कार्यक्रम लवकर लागल, म्हणून ज्यांना कोणाला इथं येणं शक्य नाही त्यानं प्ले स्टोअरला जायचं, आपलं V K class app download करायचं. या ॲपवर पंचवीस लक्षात घ्या फेब्रुवारीपर्यंत तुला जर police bharti करायची असेल तर याच्यामध्ये एक गोष्ट, एकही लेक्चर रेकॉर्डेड नसणार, ही सर्व बॅच लाईव्ह असणार.
याचा टाइम टेबल एक ते दोन चालू घडामोडी, दोन ते चार गणित जनरल नॉलेज, त्याच्यानंतर पाच ते सहा बुद्धिमत्ता, संध्याकाळी आठ ते नऊ मराठी. क्लिअर आहे? याच्यात कुठलाही बदल होणार नाही. तुला ताण तणाव टेन्शन असलं तर तू तिकडंच गेलेला बरा. हां, पहा लक्षात घ्या, ही बॅच केवळ पंचवीस तारखेपर्यंत शंभर रुपयाला आहे. महाराष्ट्रातल्या सर्व लेकरांना कळू द्या. रेकॉर्डेड बॅच आपली काहीतरी तीनशे रुपयाला आहे, त्याच्यामध्ये सहाशे एकोणीस व्हिडिओ आहेत. या प्रत्येक बॅचमध्ये शंभर रुपयाच्या बॅचमध्ये तुम्हाला बळ्या ए बबन्या पी डी एफ पण देणार आणि टेस्ट सिरीज मोफत देणार. शंभर रुपयाच्या बॅचमध्ये पी डी एफ पण देणार, टेस्ट सिरीज मोफत देणार. आता याच्यामध्ये ज्या बॅचला ही जे लाईव्ह बॅच आहे पोलीस भरतीची, या बॅचला बाळा आपण नाव दिलेलं आहे शौर्य बॅच. आता कौटिल्य म्हणजे सरळ सेवेची बॅच आहे. या बॅचला फीस आहे दोनशे रुपये. याच्यामध्ये इकडे पाय, एक ते दोन चालू घडामोडी, दोन ते चार गणित जी के, त्याच्यानंतर लक्षात घे हा याच्यामध्ये इकडे पाय सहा ते सात इंग्रजी, आठ ते नऊ मराठी, नऊ ते साडेनऊ विज्ञान आणि साडेनऊ ते सव्वा दहा इथं होणार बुद्धिमत्ता. क्लिअर? यस. आता याच बॅचमध्ये अंगणवाडी सेविका बॅच आहे, कळलं का? मग अंगणवाडी सेविकेसाठी पण फीस आहे केवळ दोनशे रुपये. ए बाळा, अंगणवाडी सेविकेसाठी फीस काय? केवळ दोनशे रुपये. आणि म्हणून सर्वांनी पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीस तारखेनंतर सर्व फीस, मी काय झालं आतापर्यंत काय होऊ लागलं पोरं लक्षात घ्या, मी जे बोलतो ते रोखतो बोलतो, आयुष्यपत काय होऊ लागलं. आपली बॅच चालू केली एक जानेवारी दोन हजार चोवीसला, पोरगं व्हायचं मार्चमध्ये, आपले ते जुनेच व्हिडिओ इकडे तिकडे फिरू लागले. मग पोरगं काय होऊ लागलं, मला म्हणू लागलं सर मागालाच व्हिडिओ मी एकदा घेतली, डबल रिपीट घेतली, तोच व्हिडिओ दिसायला. म्हणून मी ठरवलं एकोणीस फेब्रुवारी जगात भारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपण पूर्ण सिलेबस पहिल्यापासून लाईव्ह करूया, पुन्हा बॅच सेटअप करून देऊया, झालेला पार्ट त्याला पी डी एफमध्ये देऊया. आणि म्हणून हा फंडा केला आहे. चार ते साडेचार महिन्यामध्ये सिलेबस घ्यायचा आहे आणि नंतर दीड महिना फक्त तुमच्या पेपरचं स्पष्टीकरण घ्यायचं आहे. आपला शब्द आहे माहिती सांगतो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरानं लागल्यावर मला असे कॉलवर कॉल सकाळी धडकले पाहिजे, सर माझं सिलेक्शन झालंय, सर माझं सिलेक्शन झालंय, सर मी असा होतो, अमका होतो, ढमका होतो, तुमची बॅच घेतली. तो कॉल आला का आपल्याला? त्या कॉल एवढा आनंद जगात कधीच होत नाही. तो कॉल तुमच्याकडून मला यावा, तो कॉल तुमच्याकडून मला यावा ही अपेक्षा आहे. तुमचं काहीतरी भलं व्हावं, मोह बी त्याच्यासोबत भलं व्हावं, है ना. कोई पत्थर की मूरत है, किसी पत्थर में मूरत है, लो आज देख ली दुनिया कितनी खूबसूरत है, जमाना मुझे अपनी खबर तो कह दे, तुझे मेरी जरूरत है, मुझे तेरी जरूरत है. कळलं का? आपल्या एकमेकामुळं काहीतरी वेगळं होईल. फक्त मी तुम्हाला काय म्हणलं, हा मी गणित शिकवणार, जी के शिकवणार आणि बुद्धिमत्ता शिकवणार, तीन विषय मी शिकवणार आहे. आता पोरं महत्वाची गोष्ट पुन्हा काय म्हणलो मी, ज्या पोरांना वाटलं की सर मला ऑफलाईनला यायचंय, तर तुम्हाला मी आवर्जून सांगितलं, ये मॉब एकोणीस तारीख के ब्याज का वाला है, ये जो मॉब है इक्कीस तारीख का धिंगाना है. आज हमारे बच्चों को मैंने आठ किलोमीटर भगा के यहाँ चाय भी पिलाया था. ये हमारा पॉइंट है रुकने का, कृष्णा होटल, बाजू में महाराज होटल, बाजू में पांडुरंग होटल, उसके बाजू में बालाजी और मेरा बैठने का ठिकाना है. ये मेरे साथ जो खड़े वाले हैं ये हमारे परभणी जिले के जिला सामान्य प्रशासन डेप्टी सी ओ, कळलं का, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत सामान्य प्रशासन ओम प्रकाश यादव सर, त्यांच्या बाजूला याच्या अगोदर शिक्षण अधिकारी म्हणून कार्यभार सांभाळणारे गणेश शिंदे सर आहेत. आणि एकोणीस तारखेच्या बॅचचा हा मॉब आहे. सकाळ संध्याकाळ ग्राउंड दोन टाइम केले, त्याच्यानंतर चार तास क्लास आहे बाळांनो, दोन तास पाठांतर ठेवले आणि नुकताच नुकताच त्याचा पेपर चालू आहे तिकडे लाईव्ह. हा, आता सध्या तिकडे पेपर लाईव्ह चालू आहे. म्हणून अतिशय प्लॅनिंग, नियोजन आणि वेगवेगळे लोक जे दलिंदर भिकारचोट काही आले आपल्या इथं व्हायरल होण्याच्या उद्देशानं दोन तीन दिवस शिकवलं आणि बायल्यावानी ती एक आलतबाज छत्रपती संभाजीनगरमध्ये इथं शिकवायला आलं, मला म्हणले कर्म ना म्हणे. आता तू यासाठी मी काय गाऊन घेऊन नाचू का? तुला कर्म ना. काही काही पोरं पाहिले मी, एक जण आला मस्तंग राहिला दोन दिवस, सर मला इथं कर्म ना. आता मग कर्म ना म्हणल्यावर मी काय करू मला तेच कळणं. तिथं काय काय करायचं, तमाशाचा फळ ठेवायचा का तिथं टंग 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 संध्याकाळी कर्म नाही यायला पाहिजे. हा तू म्हणला सर तुम्ही शिकवलंय, तुम्हाला शिकवतात नाही, तुम्ही युट्यूबला फक्त भपारे हाणता, हा मग मोह दुकान बंद, तू ते डायलॉग हाण. पण तू कर्म ना, तर मग कर्म ना म्हणल्या मला त्याच्यावर काहीच पर्याय नाही. कर्म नाही यायला मला बोलताच येत नाही. माईच्यान सांगतो, तुझे डायलॉग हाणतो ना कर्म ना, असा ताण येते मला, असा ताण येते, नकोसं वाटतंय कधी कधी जीवन. तुझ्या दिवशी म्हणतो ना कर्म ना, लक्षात घे आताचा जो काळ आहे, जो काळ तुला बोर वाटेल का, येणाऱ्या काळात मनोरंजन करण्यासाठी तुला तो वेळ देईल. हा, त्यामुळे आता तुला बोर वाटलंच पाहिजे, है ना. आता आपण आपल्या घरापासून लांब आहेत, आपण आपल्या माईपासून लांब आहेत, आता आपण आपल्या बापापासून लांब आहेत. काही गोष्टी आपल्याला भेटत नाही, ज्या गोष्टी आपल्याला भेटत नाही त्या मुबलक प्रमाणात भेटण्यासाठी आताचा काळ जरासा बोर वाटलंच पाहिजे, आताचा काळ जरासा ताण आलाच पाहिजे, टेन्शन आलंच पाहिजे. ही जे सध्याची गाढवासारखी मेहनत आहे, येणारा काळ सिंहासारखी दहाडण्यासाठी आहे, येणारा काळ शेरसारखं जगण्यासाठी आहे. म्हणून आवर्जून गोष्ट लक्षात ठेवा. कळलं का? शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा, सेज द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपला आपल्यावर कॉन्फिडन्स असल्याशिवाय, आपला आपल्यावर विश्वास असल्याशिवाय लोक आपल्यावर विश्वास ठेवत नाहीत. म्हणून ऑफलाईन बॅचमध्ये ज्या पोरांना यायचे त्यांना मी आवर्जून सांगितलं, बाळांनो इथं इकडं पहा, हे बी सांगायलो, ऑफलाईन बॅच म्हणजे आता जे पोरं असतील आपले त्यांनी एकोणीस तारखेला सुरू झालेली बॅच, यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक मार्चपर्यंत तुम्हाला या बॅचला केवळ तीस हजार फीस ठेवलेली आहे. या तीस हजार फीसमध्ये दोन टाईम जेवण आहे, एक टाईम नाश्ता आहे. लक्षात घ्या, आरोग्य सेवकची बॅच टाकणार त्याच्यावर बी बोलायचं आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, चार तास रेग्युलर क्लास आहे, दोन तास पाठांतर आहे आणि रात्री अकरा वाजता झोपताना मोबाईल जमा केला जाईल, ही गोष्ट लक्षात घ्या सर्वांनी. काही काही आमदार खासदार असतात, त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि सकाळी तो ग्राउंड झाल्याच्या नंतर सकाळी साधारण ग्राउंड असते, दुपारी पाच ते सातमध्ये पुन्हा दोन तास कंटिन्युअली ग्राउंड आहे, कळलं का. सात ते आठमध्ये तुमचं जेवण आहे, पंधरा मिनटं वॉकिंग आहे आणि आठ पंधरापासून आपण काय दुपारी वाचलंय त्या पाठांतरावर चर्चा आहे. म्हणून अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम आहे. आयुष्यपत सांगतो, बिझनेस धंदा म्हणून नाही, नाहीतर police bharti म्हणजे सर्वाधिक जास्त दुकानं चालवणारी गणसंख्या म्हणजे police bharti. आणि कोण आपल्या बोकांडीवर बसायचं राहिले सर्वजण लुटणार आहेत. पण या तीस हजाराच्या फीसमध्ये भरती होईपर्यंत मिनिमम सहा ते सात महिने, ऑगस्ट सप्टेंबर अशी एक घोषणा पण आली होती, तर त्या कालावधीपर्यंत तुम्हाला एवढी फीस आहे. याच्यापेक्षा एक गोष्ट आहे मात्र, ज्या लेकरांना मायबाप नाहीत त्या लेकरांनी फक्त आपलं अनाथ सर्टिफिकेट घेऊन यायचं. अशा लेकरांना मोफत खाणं पिणं राहणं कपड्यासहित मैं करूँगा, वो काम मैं करूँगा और बहुत कुछ काम करना है, लेकिन अभी जो मेरे मेरे हिस्से का हो सकता है वो मैं करूँगा, ते काम सांगायलो. हां, याच्यामध्ये सरळ सेवेची जी बॅच आहे तर त्या सरळ सेवेमध्ये जे पोरं वनरक्षक ज्याची हाईट कमी जास्त बसते, या पोरांना विनंती आहे की तुमचा एक मार्चला हॉस्टेलला पण इंग्लिश नावाचा विषय चालू होणार आहे, म्हणून तुम्ही पण त्या ठिकाणी दोन दिवस मी T C S I B P S pattern गणित आणि बुद्धिमत्ता विषय शिकवणार आहे, म्हणून तुमचा एकही मार्क कटणार नाही. आपलं टार्गेट आहे सध्या टार्टी बार्टी, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट सारथी महाज्योती, इकडे अनेक जरी मॉब गेला असेल तरी पण आपल्या इकडला मॉब कमी झाला नाही, कारण फीस कमी पण यशाची पक्की हमी. सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक आणि आजच घोषणा झाली आहे दोन हजार आरोग्य विभागात होणारी भरती. मग त्याच्यामध्ये तुमचे तांत्रिक प्रश्न आहेत, विज्ञान, आहारशास्त्र, हे तुम्हाला कळू द्या एकदा. आरोग्य विभागाची लगेच बॅच आपली लॉन्च होईल. हां ए बाळा, आरोग्य विभागा विभागामध्ये काय आहे तर गणित आणि लक्षात घ्या बुद्धिमत्ता या दोघांना मिळून पंचवीस मार्क आहे. त्याच्यानंतर जी केमध्ये तांत्रिक प्रश्न असतील तर ते उमेश पाटील सर घेणार आहेत. त्याच्यानंतर मराठी नावाचा विषय आहे आणि त्याच्यानंतर इंग्रजी नावाचा विषय आहे. या बॅचला केवळ फीस आहे दोनशे रुपये, ती फीस पाच मार्चपर्यंत दोनशे रुपये राहील. पाच मार्चच्या नंतर ही फीस मात्र एक हजार रुपये करण्यात येईल. का? मेंटेनन्स, शिक्षकांसोबत केलेला करार, त्यांना किती पैसे द्यायचे, अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणून लक्षात घ्या, हां, मी तुम्हाला सांगितलं. आता या क्लास संदर्भात काही अडचणी असतील तर या नंबरवर सत्तर वीस बारा चौपन्न चाळीस हा पूर्ण शेड्यूल सांगितलंय. तीस हजार फीस कशी असेल. आता मात्र पोरो एक गोष्ट आवर्जून क्लिअर करा की ज्या पोरांचा इकडे पहा पेपर, आता अकरावी बारावीचे पेपर चालू आहेत, म्हणजे बारावीचे पेपर चालू आहेत. हे बारावीचे पेपर काही सत्तावीसला संपणार आहेत, काही पाच मार्चला संपणार आहेत. तर त्या पालकांनी एक ते दहा मार्चपर्यंत आपल्या लेकराला घेऊन यायचं. याच फीसमध्ये तुमचं ॲडमिशन होईल आणि ही भरती त्याला देता येईल, कारण सप्टेंबर ऑक्टोबर म्हणल्यावर जून महिन्यात त्याच्याकडे सनद येते. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी दहावीची सनद लागते, त्याच्यानंतर बारावीची मार्क मेमो किंवा ज्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेतलंय तिथलं बोनाफाईड, पण बारावी बेसवर भरती असल्यामुळं बारावीची मार्क मेमो लागते, म्हणून बारावीची मार्क मेमो जून महिन्यामध्ये भेटते. आणि जर ऑगस्ट सप्टेंबरला भरती असेल, कारण गव्हर्नमेंटच्या एका ह्याच्यात सांगितलं ऑगस्ट, तर ती भरती तुम्हाला पण देता येईल. म्हणून तुमच्यामध्ये सातत्य असेल, करण्याची जिद्द असेल तर आम्ही सोबत आहोत हा शब्द द्यायलो. लेकराचं नुकसान होणार नाही. बढियापैकी तुम्हाला या भरतीमध्ये कसा नाही तुमचा रिझल्ट येईल हा डायलॉग म्हणून नाही सांगायलो, चार पाच दिवस येऊन पहा, कळल तुम्हाला नियोजन काय केलंय. म्हणून पोरो नक्की तुमचं कल्याण होईल हा शब्द द्यायलो. तत्पूर्वी हे पुस्तक महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोराच्या हातात असलं पाहिजे. याला नाव छान दिलंय, अतिशय छोटंसं पुस्तक आहे पण याच्यात पूर्ण डाटा घेतला आहे. खंड, लेण्या है ना, त्याच्या ट्रिक्स कशा आहेत, कसा पाठांतर करायचंय, महाराष्ट्रातील प्रमुख खनिजं कोणकोणते है ना, देश कोणते, देशाच्या राजधान्या कोणत्या, देशाचे प्रतीकं कोणते है ना, देशाचं चलन कोणतं, राज्यातल्या राजधान्या कोणत्या, राज्यपाल कोण, मुख्यमंत्री कोण, केंद्रशासित प्रदेश काय, त्यांच्या राजधान्या काय है ना, संरक्षण प्रमुख कोण, इतर भारतातल्या राज्यांचे राज्यपाल कोण कोण, राज्यातील प्रमुख नृत्य प्रकार कोणता, राज्याचे सण कोणकोणते है ना, किल्ले कोणते, जिल्ह्याचे पालकमंत्री कोणते, ज्योतिर्लिंग, अष्टविनायक. त्याच्यासोबत जे मी यूट्यूबला शिकवलंय त्याचा क्यू आर कोड इथं आहे. जरी तुला वाटलं याच्यात डिटेल माहिती पाहिजे, हा क्यू आर कोड स्कॅन करायचा, डायरेक्ट तुला यूट्यूबला माझ्या चॅनलवरती नेणार आणि तिथून तुला पाहता येणार सरनं काय शिकवलंय का सरनं आपला कार्यक्रम ठोकलाय. हा पुस्तक ऐंशी का पंच ऐंशी रुपयाला बहुतेक काहीतरी पुस्तक आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोराकर ऑनलाईन पद्धतीनं मागून घेतलं तर एकशे अठरा रुपयात दोन पुस्तकं आहेत. तर सर्वांनी हे ऑर्डर करसाल, अभ्यास करसाल, ज्या गोष्टी कळत नाहीत त्या विचारसाल. तर अशा पद्धतीनं प्रत्येक गोष्टी सांगितल्यात, फीजबद्दल सर्व गोष्टी सांगितल्यात. दोन टाईम ग्राउंड आहे. काल परवाचा व्हिडिओ पाहिला असेल, अतिशय बंबाट गर्दी आली. आणि पालकांना विनंती आहे, मात्र पोरांना विनंती आहे, ॲडमिशनला येत असताना पालकांना सोबत घेऊन येणे, ॲडमिशनला येत असताना पालकांना सोबत घेऊन येणे, कारण तू जे डायलॉग हाणतो ते डायलॉग दोन हजार दहापासून आज दोन हजार चोवीस आहे है ना, पंचवीस चालू झाले, पंधरा वर्ष झाले भाऊ या फील्डमध्ये मी गोट्या खेळल्या नाही. तू हा जे कुटाणे केले त्याच्यापेक्षा लय कुटाणे केले, म्हणून मी कुटाण्यावर बोलत असतो, म्हणून तू हा कुटाणा मला लगेच लक्षात येतो है ना. मी तुम्हाला सांगितलं की एक पुण्याकडून जोडपं आलं तर बढियापैकी काम करू लागलं, इथं आलं आणि इथं आल्यावर म्हणतंय की मला गादी पाहिजे, मला ह्या गोष्टी आवडत नाहीत, मी पुण्याला होतो. आणि त्याला वाटलं इथं पोरगी पोरगं सोबत असेल, मग त्याच्या ज्या स्वप्नावर पाणी फिरल्या गेलं, मग मी बी लय डेंजर आहे, त्याचा कार्यक्रम ठोकला, आठ हजार रुपये कट केले त्याचे.
किती? आठ हजार रुपये. कारण काय माहिती आहे का, आपण माजुऱ्यासाठी लय माजेले आहेत, गरिबासाठी आ हा विषय नाही, अतिशय गरीब होऊन त्याची सेवा करणार, पण माजलेल्याचा कार्यक्रम ठोकणारच. कळलं का? माजलेल्याचा कार्यक्रम ठोकणार. म्हणून या भरतीला सर्व लेकरांनी साथ देसाल, बढियापैकी तयारी करसाल. आम्ही सोबत आहोत, टीम सोबत आहे. Online V K class app, offline Swami Vivekananda career academy, जुना पेडगाव रोड, परभणी. कळलं का? या बॅचमध्ये शिकवणारे शिक्षक ऑफलाईन ऑनलाईन सर्व आहेत. ऑफलाईनमध्ये जर पाहिलं तुम्ही तर शनिवार रविवार मराठी मगर सर, इतर दिवस Ingale sir, G K Ingale sir, त्याच्यानंतर जी के कांगणे सर, गणित कांगणे सर, बुद्धिमत्ता सचिन कांगणे सर, इंग्रजी खलसे सर, कळलं, आणि मराठी पुन्हा मॅडम पण आहेत, कदम मॅडम. म्हणजे शिक्षक मुद्दाम एक्स्ट्रा ठेवलेत. ऑनलाईनमध्ये आपण पाहिलं एक पासून शेड्यूल चालू व्हायला आहे, तर हा शेड्यूल संपायला आहे दहा वाजून पंधरा मिनिटानं. म्हणून पोरो यावर्षी आपल्याला भरभक्कम निकाल द्यायचा आहे. जसे कॉल आलेत तसे कॉल तुमचे मला यावेत एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तो कॉल माझ्यासाठी खूप आनंददायी असतो. आणि म्हणून बॅच कशी आहे, ॲप कशी आहे, कसा क्लास घ्यायचा आहे, सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. तत्पूर्वी हे पुस्तक सर्वांनी घेसाल, याचा अभ्यास करसाल. आणि उद्या ज्या नवीन बॅच आहे कौटिल्य शौर्य अंगणवाडी, या बॅचमध्ये आपला उद्या रविवार असल्याच्या नंतरही दुपारी दोन वाजता आपण बेसिक क्लास पहिल्यांदा पाठांतर घटकावर घ्यालोत. तो क्लास असेल दिनविशेष जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे, अतिशय छान पद्धतीने घेणार आहे. प्रत्येक सिलेबस तुमचा कव्हर होणार. जी गोष्ट नाही समजली मला कॉल करायचा, ते पैसे परत, हाही शब्द इथून बोलायलो. कळलं का? हा, मी तुम्हाला काय म्हणलं, कार्यक्रम घेऊन बी आपल्याला कार्यक्रम आपला बदलता येतो, पण नाही आपला मूळ कार्यक्रम बदलणार नाही. यासाठी पोरापसलची नाळ तुटायची नाही. बाहेर शहरात गेल्यावर पोरगं पाया पडतंय, सोबत फोटो काढतंय, त्याने एक आदरार्थी मानलेला असते, तो आदर कमी होणार नाही. यासाठी आपल्याला काम करावंच लागेल. नाहीतर एखाद्या पक्षाच्या सतरंजा उचलल्या असत्या तर पैसे आले असते, पण तुम्हीच खालून जे नाही ते प्राणी माया मागं लावले असते. म्हणून आपलं जे काम आहे त्या क्षेत्रापासून मी बाजूला जाणार नाही आणि देवालाही विनंती करतो त्या क्षेत्रापासून मला बाजूला नेऊ नये. हे भाषण बिषण मी काय त्याचा वक्ता व्याख्याता नाही, मी तीच कॅसेट कुठेही वाजित असतो. तुम्हाला बरं वाटलं तर मी येत असतो. भाषण हा आपला पायगंडा नाही, आपलं मूळ काम शिकवणं आहे, अपडेट राहणं आहे, लेकरांना काहीतरी चांगलं देणं आहे. तर तुमचं बाळांनो आयुष्यपत सांगतो, कुठल्याच पोराचं नुकसान होणार नाही. याच्या अगोदर जे जुने पोरं असतील ते पण तुम्ही गेलात, <coughs> तुम्हालाही विनंती आहे थोडीफार फीस भरून तुम्हाला कंटिन्यू करता येईल. आता खूप मोठा बदल केला आहे आणि तुमचा निकाल द्यायला मी कटिबद्ध असेल, आमची टीम कटिबद्ध असेल. तर सर्वांनी एकदा या, तोच विश्वास पुन्हा जागृत करा आणि आपण यशाला काय करा, गवसणी घाला, अशी अपेक्षा तुमच्याकडून करतो. काही मागण्या असतील काय, एक युद्ध हां, मला काय बोलायला काय नाही, एस आर पी एफच्या दहा हजार जागा टप्प्याटप्प्यानं, हां काही जर लयच प्रॉब्लेम असेल तर काही नाही, ते बी ॲडजस्ट करता येईल, काही प्रॉब्लेम नाही. टप्प्याटप्प्यानं दोन टप्प्यात तरी फीस भरा, कारण मला गरिबाची खूप काळजी आहे, पण मी तुमच्यामुळं गरीब होणार नाही याची काळजी घ्या. मी पण येणार आहे पी एस आय बॅचला नक्कीच. मुक्तेश्वर कानडे आपल्या बॅचचं आहे ना अतिशय होणार गोरगरिबीची जाण असणारं पोरगं आज सध्या लातूर पी टी एसला आहे. त्या ठिकाणी हां चार पाच जण आहेत. विनोद जाधव जॉईन झालेला आहे, त्याच्यानंतर मुक्तेश्वर कानडे आहे, त्याच्यानंतर नयन शहाकार आहे. हे पोरं पा विसरत नाहीत. हां, हे पोरं जॉईन होऊन पण बाबा सर काय बोलतील, काहीतरी आगळं वेगळं बोलतील, आपला कार्यक्रम ठोकतील का, या पद्धतीने जॉईन होतात. मुक्तेश्वर, मिस you भाऊ, असे भरपूर लेकरं आहेत की जे आजही त्याच क्षणी मानतात, त्याच ठिकाणी मानतात. म्हणजे एका ताटात आम्ही जेवणं, डबा खाणं, क्लास झाल्याच्यानंतर कसल्या तरी विषयावर चर्चा करणं. हां, एक दिवस असतात, आज ते लेकरं लागले, पण चला स्वतःच्या पायावर उभे राहिलेत. आता फक्त हे मुक्तेश्वर असेल, इनोद असेल, नयन असेल, आता लागलेला ऋषी आहे, आता लागलेला रवी वारकरी आहे, हे ना, आता लागलेला आमचा विष्णू आहे, असे भरपूर मुलं आहेत. त्यांच्या लग्नात फक्त एकच काम आहे आपल्याला, त्यांच्या लग्नात डान्स करावा लागेल, बाकी दुसरीकडे नाचता येणार नाही. तर तुमच्या सर्वांच्या लग्नामध्ये एक डान्स आपला मैं हूँ डॉन, कळलं का? अरे दिवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन, हे गाणं आपलं परफेक्ट. हां हां मुक्तेश्वर पुढच्या वर्षी तो हा कार्यक्रम वाजून टाकू. चला पोरो, बढियापैकी बॅचबद्दल सर्व माहिती सर्वांना कळाली असेल अशी अपेक्षा ठेवतो, है ना. कमी फीसमध्ये आपल्याला लेकरांना काहीतरी चांगलं द्यायचं आहे. याच्यामध्ये देखील अडचणी असतील तर वडिलांना मात्र सोबत घेऊन यायचं. आपला वडील कुठं काबाड कष्ट करतो, तर मी देखील एक गरीब बापाचंच लेकरू आहे, नक्कीच त्याचाही विचार करेल. फक्त मग मूड पाहून ठेव जा, कारण सहा तास क्लास झाल्यामुळं कधी कधी मी चिडचिड करतो, तेवढे ॲडजस्ट करसाल, मात्र पाय आपले जमिनीवर राहतील हा शब्द द्यायलो. चला बाळांनो, सर्वांना शुभेच्छा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, जुना पेडगाव road, Parbhani. V K class app play स्टोअरला download करायचं, कळलं? हां, फिर मिलेंगे वही दौर से. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.